नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. काल आपण इयत्ता दुसरीची जी उत्तरपत्रिका आहे ती मी व्हिडिओ करून टाकलेला आहे. आज इयत्ता तिसरीची मराठी आणि गणितची प्रश्नपत्रिका कशी होती इयत्ता तिसरीची हे आज आपण पाहणार आहोत, सोडून पण पाहणार आहोत. थोडंसं भरभर म्हणजे तुमचे कोणते पर्याय चुकलेत, किती मार्क तुम्हाला मिळू शकतील याचा तुम्हाला अंदाज येईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण पाहून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर पहा, सुरुवातीला मराठीचा उतारा आहे. उतारा थोडासा मोठा आहे, उतार्यावरचे प्रश्न आपण सोडूयात. पहा, पहिला प्रश्न आहे, गोदावरी नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यात होतो? आता आपण उतारा वाचूया किंवा नजर फिरवून नदीचा उगम हा शब्द आपल्याला शोधायचा आहे. पहा, गोदावरी नदीची गणना भारतातील प्रमुख नद्यांमध्ये केली जाते. या नदीला दक्षिण गंगा असेही म्हणतात. दारणा, प्रवरा, वैनगंगा व मांजरा या गोदावरीच्या उपनद्या आहेत. गोदावरी नदीची लांबी 1450 किलोमीटर आहे. गोदावरी खोऱ्यातील लोक मराठी आणि तेलुगू भाषिक आहेत. गोदावरीचे उगमस्थान महाराष्ट्रात नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे असून कुशावर्त घाटावर कुंभमेळा भरतो. आता पहा, उगमस्थान आपण काय पाहिलं, उगमस्थान कोठे आहे? महाराष्ट्रात नाशिकमधील त्र्यंबकेश्वर. काय दिसते पहा, नाशिक, पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, वरील उतार्यासंबंधी योग्य विधान कोणते? जायकवाडी हे मातीचे धरण गोदावरी नदीवर आहे, बरोबर आहे. पहा, इथे लिहिलेलं आहे, आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे जायकवाडी धरण या नदीवर आहे, म्हणजे हे अ बरोबर आहे. कावेरी ही गोदावरीची उपनदी आहे. आपण आत्ताच उपनद्या वाचल्या, दारणा, प्रवरा, वैनगंगा व मांजरा. इथे कावेरीचं नाव नाही आहे, म्हणजे हे बरोबर नाही. गोदावरीच्या खोऱ्यात खनिज तेल व नैसर्गिक वायूचे साठे सापडले आहेत. आहे पहा शेवटचंच वाक्य, खनिज तेल व नैसर्गिक वायूचे साठे आहेत. गोदावरी नदीची लांबी 1450 द्यायचं तर त्यांनी 145 किलोमीटर दिलेलं आहे. तर अ आणि क, अ आणि क कुठे आहे? फक्त अ आणि क, पर्याय क्रमांक 2 हे आहे याचं उत्तर, कारण इथे 145 किलोमीटर दिले, इथे 1450 किलोमीटर दिलेलं आहे. पुढे पहा, खालील शब्दांच्या यादीत एकूण किती अशुद्ध शब्द आहे? आता पतंग, बक्षीस, बक्षीसमध्ये क्ष क्षत्रियाचा पाहिजे, साहित्यिक, निसर्ग, पिशवी, कौतुक, भाषण, ढेकूण. आता ढेकूण शब्द बरोबर आहे. कौतुकमध्ये तला पहिला उकार हवाय, पिशवीमध्ये एक पहिली वेलांटी हवी आहे, निसर्गमध्ये सुद्धा पहिली वेलांटी, म्हणजे 1.
पहा, 1, त्यानंतर 2, 3 आणि 4, 4 शब्द याच्यामध्ये अशुद्ध आहेत, पर्याय क्रमांक 3. यानंतर खालील वाक्यातील अधोरेखित नामाचे लिंग ओळखून पर्याय सांगा. आता फांदी, ती फांदी स्त्रीलिंग, पर्याय क्रमांक 1. ती फांदी, तो ते झाड असं म्हणून पाहायचं आहे, तो वारा, मग ती फांदी म्हणून स्त्रीलिंग. पुढे आता कविता आहे पहा, टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. वरील कवितेत अवनी या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द आलेला आहे? अवनी म्हणजे पृथ्वी. मग पहा, टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिरभिर भिरत्या तालावर गाणे आमुचे जुळे, कुरणावरती झाडांखाली ऊन सावली विनते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले, दूर दूर हे सूर वाहती उन्हात पिवळ्या पहा नाहती, हसते धरती पहा हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. अवनी म्हणजे धरती म्हणजेच पृथ्वी. पहा कुठे आहे अवनी या शब्दाचा. आता वसुंधरा म्हणजे पण पृथ्वी, पण त्यांनी काय विचारले की कवितेमध्ये आलेला शब्द, मग आपल्याला कोणता पर्याय निवडावा लागेल? धरती, पर्याय क्रमांक 3. यानंतर कवितेतील मुलांचे गाणे कधी जुळून येते? कधी अंगावर प्राजक्ताची फुले पडल्यावर, पर्याय क्रमांक 3. सोबतचे चित्र पहा, प्राण्याचा निवारा व पिल्लू काय आहे? वाघ, वाघाची गुहा आणि वाघाच्या पिल्लाला बच्चा किंवा बछडा म्हणतात. सिंहाचा छावा असतो. यानंतर भविष्यकाळी वाक्य ओळखा. पहा, आदर्श शाळेत पुढच्या महिन्यात विज्ञान प्रदर्शन भरणार आहे, म्हणजे भविष्यकाळी वाक्य हेच आहे, पर्याय क्रमांक 3. शब्दकोड्यामध्ये आता पहा, न न न गर न मान होत नाही, मग सा पहा, सागर सामान होतंय. त्यानंतर सावळा, यानंतर साडक हे नाही जुळते, मग शेवटचं घालून पाहूया, मगर, यानंतर विमान, आवळा आणि खडक, म्हणजे हे पर्याय क्रमांक 4ची सगळी अक्षरं इथे जुळत आहे. खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे? अरे वेड्या कुठे चाललास, नदीला किती पाणी आले. पहा, स्वल्पविराम आहे, प्रश्नचिन्ह आहे, पूर्णविराम आहे. पूर्णविराम, प्रश्नचिन्ह, स्वल्पविराम म्हणजे अ ब आणि ड, अ ब ड, पर्याय क्रमांक 4. दिलेल्या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. कोळसा उघडावा तितका काळाच. एखाद्या दुष्ट माणसाची कितीही चौकशी केली तरी त्याची अधिकाधिक दुष्कृत्ये समोर येतात, पर्याय क्रमांक 1. मनुली व नयना दप्तर घेऊन रिक्षाने शाळेत गेल्या. या वाक्यात नाम नसलेला शब्द कोणता आहे? गेल्या. गेल्या हे काय आहे? क्रियापद, पर्याय क्रमांक 3. पुढे संवादावर आधारित प्रश्न आहेत. संवाद पूर्ण वाचायचा असतो, त्याच्याशिवाय आपल्याला संवादामध्ये कोण कोण बोलतंय हे कळत नाही.
बाबा बाहेरून आले. त्यांनी माधवला बोलावले आणि ते म्हणाले, माधव, हे घे पेढे. कशाचे बाबा हे पेढे? अरे, आपल्या अरविंदानं आज दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर नवं दुकान काढलं. माधव हसून म्हणाला, वा बाबा, आज पेढ्यांची चंगळ झाली. तुम्हाला ठाऊक आहे ना, आमच्या शाळेची नवी इमारत गांधी पटांगणावर होणार आहे. आज त्या ठिकाणी भूमिपूजन झालं. सारे विद्यार्थी जमले होते. महापौरांनी पूजा केली, मग पेढे वाटले. बाबा, आजच्या मुहूर्ताला इतकं महत्त्व का आहे हो? आज दसरा आहे ना, विजयादशमी. आज नवरात्र संपलं. सायंकाळी शिलंगणाला जायचं, सोनं लुटायचं. म्हणजे ती पानं ना आपट्याच्या झाडाची. आता पहा, कोण बोलतंय आपल्याला कळतंय, फक्त माधव आणि त्याचे बाबा, म्हणजे दोनच व्यक्ती बोलत आहेत. शाळेच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन कोणी केले? महापौरांनी. पर्याय क्रमांक 1. वरील संवाद किती जणात व कोणत्या दिवशी झाला? पहा, 2 जणांमध्ये आणि विजयादशमीच्या दिवशी. पर्याय क्रमांक 4, कारण बाबा आणि माधव दोघं बोलत आहेत. यानंतर खालील शब्दगटातील एकवचनी शब्दाचा पर्याय. एक ससा, दोन ससे, एक गाणे, दोन गाणी. म्हणजे एकवचनी शब्दाचा पर्याय आहे, तर हे आहे गाणे. एक गाणे अनेक गाणी होतात. वाक्प्रचार आणि त्यांचा अर्थ यांची अयोग्य जोडी कोणती? मदत करणे म्हणजे हातावर तुरी देणे का? नाही, म्हणजे हेच आहे अयोग्य. दुसरे पर्याय वाचत बसायचं नाही. गीताई हा ग्रंथ कोणी लिहिला? आचार्य विनोबा भावे. पर्याय क्रमांक 3. यानंतर पर्यायातून विरुद्धार्थी शब्द नसलेली जोडी. आता सुंदर म्हणजे छान का? नाही, सुंदर आणि छान एकच, म्हणजे हेच आहे पर्याय क्रमांक 1. शब्दसमूहाबद्दल येणारा शब्द सिनेमाच्या कथा लिहिणारा पटकथा लेखक. पर्याय क्रमांक 2. सकाळपासून पावसाची टिंबटिंब चालू होती. पावसाची काय? रिपरिप. पर्याय क्रमांक 3. टिंबटिंब सहलीसाठी मुंबई येथे जाणार आहोत. आहोत आहे म्हणजे आम्ही. पर्याय क्रमांक 4. आम्ही सहलीसाठी मुंबई येथे जाणार आहोत. खालील शब्दगटामध्ये एकूण किती शब्द जोड शब्द नाहीत? कामधंदा जोड शब्द आहे, पैलवान नाहीये, सगळे सोयरे, आठवडा, आठवडा जोड शब्द नाहीये, लाकूड फाटा, ओबडधोबड. म्हणजे पैलवान आणि आठवडा हे दोनच जोड शब्द नाही. पर्याय क्रमांक 1. यानंतर वाचन प्रेरणा दिन कधी असतो? 15 ऑक्टोबर या दिवशी अब्दुल कलाम यांची जयंती असते. त्यांना भारताचे काय म्हणतात? मिसाईल मॅन असं म्हणतात. पहा, सुसंगत वाक्याचा परिच्छेद हा एकमेकांवर अवलंबून असतो, त्यामुळे इथे फसायचं नाही. आता अपूर्णांक व त्यांचे वाचन यांची योग्य जोडी. 3 अंश छेद 7, 8 अंश आहे का? नाही. 4/2 नाही, 5/9 अंश असं नाही वाचत, तर 3 अंश छेद 7 असं वाचन करतात. म्हणजे ही जोडी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 1. कोणत्या संख्येत 4ची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? म्हणजे एकक स्थानी 4 कुठे आहे? पर्याय क्रमांक 4.
एकक स्थानी आहे. पहा, संस्कार 608 संख्या लिहिताना 0 लिहिण्यास विसरला तर तयार झालेली संख्या कितीने कमी होईल? आता हे गणित कसं करायचं होतं पहा, त्याला लिहायचे किती होते? 608. पहा, त्याला लिहायचे होते 608, परंतु त्याने 0 लिहायचा विसरला, म्हणजे किती लिहिले त्याने? 68. मग काय विचारले आपल्याला? तयार झालेली संख्या कितीने कमी होईल, कितीने कमी कितीने जास्त, मग वजाबाकी करावी लागेल. 8तून 8 गेले 0 आणि इथे पहा आता 5 उरतील, 10तून 6 गेले 4, 5, 540. हे उत्तर हवं होतं. ज्या विद्यार्थ्यांना काय विचारले हे कळालं त्यांनी हे बरोबर काढलं असेल. 540. दोन अंकी संख्यांमध्ये 0 हा अंक एकूण किती वेळा येतो? आता दोन अंकी म्हणजे मग 10 ते 90 पर्यंत, म्हणजे किती वेळा? 9 वेळा. पर्याय क्रमांक 4. खालीलपैकी कोणती आकृती बंदिस्त आहे? तर बंदिस्त कोणती आहे? एक अ आणि एल हा क, म्हणजे अ आणि क कुठे आहे? फक्त अ आणि क, पर्याय क्रमांक 4. यानंतर अकोले तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनास बुधवारी 240, गुरुवारी 307 व शुक्रवारी 125 विद्यार्थ्यांनी भेट दिली. तर एकूण म्हणजे मग बेरीज करायची, एकक स्थानाची बेरीज करा. 7 आणि 5 12 2, 2 एकक स्थानी असणारे 2 अंक आहेत. हात चाला 1, 2 आणि 1 3, 4 आणि 3 7, म्हणजे 72 शेवट असणारं उत्तर आहे. हे आपण बेरीज अशी तोंडीसुद्धा करू शकतो. यानंतर खालील आकृती एकूण किती रेषांनी सममित आहे? तर मध्ये अशी रेष मारली तरच ती सममित होणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3, एकच रेष मारावी लागेल. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या उतरत्या क्रमाने मांडलेल्या आहेत? उतरता क्रम म्हणजे सुरुवातीला मोठी नंतर छोटी. पहा, 843, 817, 759, 69, 697, म्हणजे हेच आहे पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, एका संख्येचा पावभाग 24 आहे, तर पावभाग 24 आहे म्हणजे 24 चौक 96, ती संख्या आहे 96. खालील पर्यायातून अयोग्य जोडी शोधा. 14 चौक 56, पर्याय क्रमांक 3. कोणत्या वस्तूचा पृष्ठभाग सपाट नाही? गोलाचा पृष्ठभाग सपाट नसतो, पर्याय क्रमांक 3. एक सहस्र बरोबर किती दशक? 100 वर दशकचा एक शून्य ठेवला की सहस्र म्हणजे 1000 होणार आहेत, पर्याय क्रमांक 2. कोणत्या रेषाखंडाची लांबी सर्वात कमी आहे? आता हे 4 सेमी दिसतंय पण हे फसवण्यासाठी दिले, हा रेषाखंड नाही, ही रेषा आहे. तर 8, 9 आणि 6 मध्ये सर्वात कमी पर्याय क्रमांक 3, 6.
खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. 2.5 मीटर बरोबर आहे. 3.75 लिटर, 3.75 म्हटले आणि 4750 दिले म्हणजे हे चुकीचं आहे. 3750 हवं होतं. अहमदनगरहून साताऱ्याला जाण्यास 6 तास लागतात. त्याच्या निम्मा वेळ अहमदनगरहून बीडला जाण्यास लागतो. तर अहमदनगरहून बीडला जाण्यास किती वेळ लागतो? आता 6 तासाच्या निम्मा वेळ म्हणजे 3 तास. मग इथे 3 तास दिलेला नाही आहे मिनिटांमध्ये, मग 3 तासाचे मिनिट करा. एका तासामध्ये 60 मिनिट, मग 6 त्रिक 18 म्हणजे 180 मिनिट लागतील. घनवैष्टिकाची तिच्या कडांची संख्या अनुक्रमे किती असते? 12 12 12 कडा असतात दोन्हींनाही. खालीलपैकी कोणत्या मोठ्यात मोठ्या समसंख्येस 2, 3 आणि 5 आणि 10ने निशेष भाग जातो? आता 10ने निशेष भाग जाण्यासाठी शेवटी 0 असावा लागतं. 5ने निशेष भाग जाण्यासाठी 5 किंवा 0 असावा लागतं. म्हणजे हा तर येणारच नाही, हा पण येणार नाही कारण याला 10ने भाग जाणार नाही. मग या दोनमधली पहा, आता 3ने भाग जाण्यासाठी अंकांची बेरीज मात्र 3च्या पटीत हवी. 6 आणि 5 11 म्हणजे ही संख्या नाही ती, 6 आणि 3 9 म्हणजे ही संख्या आहे की हिला या सगळ्यांनी भाग जाईल. पर्याय क्रमांक 3. 17 अंश छेद 23 वजा 11 अंश छेद 23 म्हणजे 17मधून 11 गेले, किती उरले? 6. पर्याय क्रमांक 4. 20 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेभोवती दुपदरी तारेचे कुंपण घालायचे. आता बाजू किती आहे? 20 मीटर. मग असा चौरस, चौरस म्हटलं की लगेच आकृती काढून घ्यायची. ही 20 आहे म्हणजे सगळी ही 20, ही 20, ही 20 म्हणजे 20 चौक किती झाली? 80, 80 झाली. आणि 2 पदरी घालायचे, मग 80 गुणिले 2 म्हणजे किती लागेल? 160. कुठे आहे? 160 मीटर. पर्याय क्रमांक 4. पुढे 37 पेन 7 मुलांना समान वाटले तर किती पेन शिल्लक राहिले? अगदी सोपं आहे, भागाकार करायचा तो 37 भागिले 7, 7 5 35, 7 सकून 42, मग 7 5 35, 35 मग 36, 37 म्हणजे 2 पेन शिल्लक राहील. कुठे आहे 2? पर्याय क्रमांक 1. खालीलपैकी एकूण किती विधाने बरोबर आहेत? त्रिकोणाला 3 बाजू व 3 शिरोबिंदू असतात, 1 बरोबर आहे. काटकोनापेक्षा लहान कोणाला विशाल कोन म्हणतात? नाही. चौरसाचे सर्व कोन लघुकोन असतात? नाही. त्रिकोणाला 4 कोन असतात? नाही. फक्त अ म्हणजे एकच विधान बरोबर आहे, 1. पर्याय क्रमांक 2. 2022ची सुरुवात शनिवारने झाली तर 3 जानेवारीला कोणता वार येईल? आता 2022 हे सामान्य वर्ष आहे, त्याच्यामुळे याची सुरुवात जर शनिवारने असेल तर पुढच्या वर्षाची सुरुवात एक वाराने पुढे होते, म्हणजे शनिवारऐवजी रविवारने होणार. मग 1 जानेवारीला रविवार, मग 2 3, 2 जानेवारीला सोमवार आणि 3 जानेवारीला कोणता वार असणार आहे? मंगळवार. कुठे आहे पहा मंगळवार.
पर्याय क्रमांक 1 हे आहे उत्तर. खालील आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? तर एकूण पहा किती त्रिकोण आहेत. तुम्ही या पद्धतीने नावं पण देऊ शकता. हा आहे 1, हा मोठा 2, हा एक 3 आणि याचे 3, याचे 3, 3 आणि 3 6, त्यानंतर कॉमनमध्ये होणार 7, 8, 9, 10 आणि 11. 11 त्रिकोण आहेत. पर्याय क्रमांक 1. कसं केलं पहा, याचे 3 आणि याचे 3, 3 आणि 3 6, याचा मिळून एक होतोय तो 7, 8, त्याच्यानंतर 9 मोठा 10 आणि हा एक आहे 11. पर्याय क्रमांक 1. थोडेसे त्रिकोण मोजण्यासाठी किचकट होते यावेळेला. गटात न बसणारा अपूर्णांक पहा, 7/21, 13/39, 9/26, कोणता आहे? 19/12. सर्वात महाग वस्तू कोणती? अर्धा किलो शेंगदाणे 70 रुपये, 5 किलो साखर 200 रुपये, 1.5 किलो साबुदाणा 120, पाव किलो खोबरे 50, म्हणजे पाव किलो खोबरे 50, तर मग 1 किलो खोबरे किती येईल? 200 रुपयाला. म्हणजे सर्वात महाग आहे खोबरे. पर्याय क्रमांक 3. अयोग्य जोडी शोधायची आहे. हा किरण नाही, ही रेषा आहे. त्यानंतर हा काटकोन नाही, लघुकोन, रेषाखंड, विशालकोन बरोबर, म्हणजे अ आणि ब. अ आणि ब कुठे? पर्याय क्रमांक 4. पीटरला गायन स्पर्धेसाठी दुपारी 1:30 वाजता पोहोचायचे होते, परंतु तो पाऊण तास लवकर पोहोचला, तर तो किती वाजता पोहोचला? 1:30 वाजता पोहोचायचं होतं, मग 1:30 पासून 1 पर्यंत अर्धा तास आणि पाऊण तास म्हणजे अर्धा तास आणि अजून 15 मिनटं, म्हणजे तो 12 वाजून 45 मिनिटांनी पोहोचला. पर्याय क्रमांक 3. खालीलपैकी कोणत्या पदावलीचे उत्तर बरोबर नाही? आता पहा, 11 आणि 9 आणि 11 किती होतात? 20. 20 वजा 6 केले 14 बरोबर आहे. यानंतर 10 पाचे 50, 50 अधिक 8 केले तर किती होतात? 10 पाचे 50, 50 अधिक 8 58 व्हायला हवे, तर इथे 90 दिले म्हणजे हेच आहे चुकीचं. पर्याय क्रमांक 2. इकडे हे बरोबर आहे. पहा, 21 त्रिक 63 म्हणजे 21 आणि 6 27 हे बरोबर आहे. त्याच्यानंतर 7 5 35 वजा 4 31 हे बरोबर आहे. चुकीचं हेच आहे. क्ष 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 बरोबर 75, तर क्षची किंमत 75पेक्षा कितीने लहान? आता 1 2 3 4 5, 5 म्हणजे मग किती गुणिले 5 केल्यावर 75 येतील? तर 15 पाची 75, 15 गुणिले 5 केल्यावर 75 येतील. तर क्षची किंमत 75पेक्षा कितीने लहान आहे? कितीने लहान आहे क्षची किंमत? मग क्षमधून 75मधून क्ष वजा करा, कितीने लहान आहे? 60ने, म्हणजे 75मधून 15 वजा केले. पर्याय क्रमांक 4. हे सुद्धा गणित कळायला थोडंसं मुलांसाठी कठीण होतं. पहा आता 3 13 33 63, इथं काय केले, 3मध्ये 10 मिळवले 13 झाले, 13मध्ये 20 मिळवले 33 झाले, 20मध्ये 30 मिळवले 63 झाले, 63मध्ये किती मिळवायचे 40, म्हणजे 10 20 30 40 या पद्धतीने संख्या वाढत गेली आहे. तर पुढची संख्या येते 103. यानंतर चित्ररूप माहितीवरून अनेक बिया असलेली फळे आवडणाऱ्या मुलांची एकूण संख्या किती? एकूण संख्या विचारल्या. आता अनेक बिये कलिंगड आणि पपई, मग किती आहेत पहा, 3 आणि 3 6 आणि 1 7, 8 9 10 11 12 13, 13, पर्याय क्रमांक 2. पुढे रिकाम्या चौकटीत 5 शतक अधिक 255, 5 शतक अधिक 255 किती होते? 500 600 700 755 होतात, 755. यानंतर 1 सहस्र वजा 245, 1 सहस्र म्हणजे 1000, 1000 वजा 245. पहा इथे 10 झाले, इथे 9, इथे 9, इथे 0, 5. यानंतर 9तून 4 गेले 5, यानंतर 9तून 2 गेले 7, 755, म्हणजे दोन्हीकडे 755 755, पर्याय क्रमांक 3 बरोबरचं चिन्ह येईल मध्ये. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील रक्कम सर्वात जास्त आहे? सर्वात जास्त पहा, 10 रुपयाच्या 2 नोटा 20 आणि 5 25 आणि 5 रुपयांचे 7 नाणी, 7 5 35, म्हणजे 10 रुपयांच्या 2 नोटा 20 आणि 35. यानंतर 1 रुपयांची 80 नाणी म्हणजे 80, 20 रुपयांच्या 5 नोटा म्हणजे 20 5 100, 5 रुपयांच्या 6 नोटा म्हणजे 6 पंचे 30 आणि 2 रुपयांची 10 नाणी म्हणजे 10 दुने 20, 30 आणि 20 50. सगळ्यात जास्त हे येते 200 रुपये, पर्याय क्रमांक 2. यानंतर त्रिकोण व चौकोनाच्या जागी कोणते अंक येतील पहा. जर त्रिकोण पहिल्यांदा त्रिकोण दिलाय त्यांनी आणि नंतर चौकोन, म्हणजे चौकोनाच्या जागी 3 आणि त्रिकोणाच्या जागी जर 9 ठेवले तर मग किती येते? 3 आणि 9 4 होतात का? नाही. परंतु इथे पाहता वजाबाकी आहे ही, 8तून 3 गेले तर 4 उरत नाही. इथे पहा, समजा चौकोनाच्या जागी 6 घेतलं, 6, 6तून 2, 2 गेले तर 4 उरतात, म्हणजे हे आहे 6तून 2 गेले 4, 6तून 2 गेले 4, 6तून 2 गेले 4. इथे थोडासा क्रम उलटा दिल्यामुळे ते पटकन लक्षात येत नाही. 569 या संख्येच्या पुढची विषम संख्या अंकात लिहा. 569च्या पुढे कोणती? मग 70 आणि 71, 571, पर्याय क्रमांक 4. खालीलपैकी कोणत्या आकृतीला 4 बाजू असतात? ब आणि क, ब आणि क कुठे आहे? पर्याय क्रमांक 4. अयोग्य जोडी 560, 506, 0 म्हणजे हीच आहे अयोग्य जोडी, पर्याय क्रमांक 1.
10 किलोग्रॅम गुळाच्या ढेपेतून 4 किलोग्रॅम गूळ लापशी करण्यासाठी वापरला तर किती गूळ शिल्लक राहिला? 10 किलोग्रॅममधून 4 किलोग्रॅम काढला म्हणजे 6 किलो म्हणजे किती? 6000 ग्रॅम, कारण 1 किलो म्हणजे 1000 ग्रॅम. 303 गुणिले 0, कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं तर उत्तर किती येतं? 0. पर्याय क्रमांक 3. खालीलपैकी कोणत्या आकृतीचा अर्धा भाग छायांकित केलेला आहे? आता अर्धा भाग म्हणजे पहा समान भाग करून आता 1 2 3 4, 4 पैकी 2 भाग रंगवलेत म्हणजे अ आणि क, क मध्ये पण 2 पैकी 1 रंगवला म्हणजे अर्धा अर्धा भाग अ आणि क, अ आणि क. पर्याय क्रमांक 2. रोहनजवळ 400 रुपये होते, त्यातून त्याने 20 रुपयांचा पेन आणि 245 रुपयांच्या वह्या, 125 रुपयांचं पुस्तक खरेदी केले तर एकूण खरेदी किती केली? आता एकूण खरेदी म्हणजे 245, 245 यानंतर 125 रुपयांचे पुस्तक, 125 म्हणजे 125 आणि 20 रुपयांचा पेन. आता 2 अंकामध्ये दिले आणि 1 मुद्दाम अक्षरामध्ये दिले. बेरीज करा, 5 आणि 5 10 0 हात चाला 1, 4 आणि 1 5, 6 7 8 9 आणि 2 आणि 1 3, 390. कुठे आहे पहा 390, पर्याय क्रमांक 4. यानंतर 4 0 1 हे अंक एकदाच वापरायचेत आणि 3 अंकी मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येतील फरक किती? आता 4 सगळ्यात मोठी संख्या कोणती होणार? 410 आणि सगळ्यात छोटी कोणती होणार? 104. मग 410 वजा 104 करा, इथे 0 राहतील, इथे 6 होतील, 0 3, 306. कुठे आहे 306? पर्याय क्रमांक 1. खालीलपैकी एकूण किती उदाहरणांचे उत्तर योग्य नाही? आता 700 अधिक 94, 794 बरोबर आहे. 9 7 63 हे चुकले म्हणजे 1. यानंतर 18 1 18, 8 2 36, 18 अधिक 54 म्हणजे हे चुकले, 2 चुकले. यानंतर 684 वजा 59 करून बघूया. 684 वजा 59 दिले पहा. आता हे दिलेलं त्यांनी उत्तर आहे, चेक करूया. इथे 7 उरतील, 14 होतील, 9 10 आणि 4 14 म्हणजे 5 उरतात, म्हणजे हे सुद्धा उत्तर चुकीचं आहे. तर आपल्याला काय विचारले, किती उदाहरणांचे उत्तर बरोबर नाही? तर 3 उदाहरणांचे. 2 रुपये 50 पैसे बरोबर किती? 250, कारण 1 रुपयाबरोबर 100 पैसे. पर्याय क्रमांक 4. पुढे पहा 4/7, 3/7, 4 आणि 3 7, 7/7 म्हणजे 7 1 7, उत्तर येईल 1.
एकूण किती संख्या विषम आहेत पहा, 1, 2, 3, 4, 5, 5 संख्या विषम आहेत. पर्याय क्रमांक 4. दशकस्थानी 8 अंक असलेल्या मूळ संख्यांची बेरीज किती? आता दशकस्थानी 8 अंक असलेल्या मूळ संख्या कोणत्या आहेत? 83 आणि 89. 9, 10, 11, 12 2 हात चाले 1, 8, 8 2 16 आणि 1 17, म्हणजे 172. कुठे आहे? पर्याय क्रमांक 1. आता दिलेल्या माहितीवरून कंसात दिलेले गणितीय क्रियेचे शाब्दिक उदाहरण करायचे. शेखरजवळ 200, रेहानाजवळ 110, पीटरजवळ 150. बेरीज आणि वजाबाकी दोन्ही क्रिया आल्या पाहिजेत. पहा, किती जास्त आहे म्हटलं तर फक्त वजाबाकी येईल, कोणाकडे जास्त आहे म्हटलं तर इथे वजाबाकी वगैरे येणार नाही. किती रुपये कमी आहेत म्हटलं तरी वजाबाकी येईल. पीटर आणि रेहानाजवळील एकूण रक्कम म्हणजे इथे एकूण म्हणजे इथे बेरीज करावी लागेल. शेखरपेक्षा किती रुपयांनी जास्त आहे म्हणजे इथे बेरीज पण करावी लागेल आणि वजाबाकी पण, म्हणजे बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर 2.5 लिटर बरोबर किती मिलीलिटर? 2500. आणि पुढे पहा, खालीलपैकी योग्य विधान कोणते? तर दोन समसंख्यांची वजाबाकी समसंख्याच असते. बरोबर आहे, पहिलंच विधान बरोबर आहे. पहा, आता दोन समसंख्या, लगेच समसंख्या घ्या. 6तून 4 गेले, उरले 2, म्हणजे समसंख्या चाली. 10 घ्या, 10तून 2 गेले, उरले 8, म्हणजे समसंख्येतून समसंख्या वजा केल्यावर समसंख्याच मिळते. बाकीचे पर्याय चेक करत बसायची गरज नाही, कारण इथे एकच उत्तर निवडायचे. तर पर्याय क्रमांक 1. तर ही उत्तरे आपल्याला फक्त तपासायची होती, कशी सोडवली ही मी थोडक्यात थोडंसं पटापट सांगितलेलं आहे. तर तुमचे किती मार्क्स याच्यापैकी बरोबर येतात पहा. ज्यांना चांगले मार्क्स मिळाले असतील त्यांचं खूप खूप अभिनंदन. काहींचं जर गडबडीमध्ये थोडंफार चुकलं असेल तर नाराज होण्याची अजिबात गरज नाही. ही परीक्षा आपल्या तयारीसाठी आहे हे नेहमी लक्षात ठेवा आणि पुढच्या वर्षी मग अजून चांगला अभ्यास करा. व्हिडिओला लाईक करायला विसरले असाल तर लाईक करून घ्या. आता आपण सांगितलेल्या उत्तरांमध्ये जर तुमचा गोल रंगवायला खालीवर झाला असेल किंवा व्यवस्थित गोल रंगवला नसेल तर काही म्हणजे 2-4 मार्क थोडेफार कमी जास्त होऊ शकतात. चला तर मग व्हिडिओला लाईक करून घ्या आणि पुन्हा भेटूया आपण पुढच्या इंग्रजी आणि बुद्धिमत्तेची उत्तरपत्रिकेचा व्हिडिओ बनवूया त्याच्यामध्ये. धन्यवाद.